टाकला हात, गारा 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 जे फिरवला करा भाय, एक नंबर झाल्यावर भावांनो व्हिडिओ इथं एंड नाही होणार, इथं व्हिडिओ एंड नाही होणार, इथून पुढं आता विषय होणार आहे. थांबा जरा जेवू द्या.
एक मिनिट, जेवल्यावर काय करायचंय?
तर आलेलो आहे घरी, वाजलेले आहेत 3, 3:30 वाजलेत. अर्धा तास आहे आपल्याला, अर्धा तासाने निघायचं आहे बाणेरसाठी क्लाससाठी. जरा विकनेस आज पण आहे, जरा आहे म्हणजे जास्तच आहे विकनेस. अंकिताची पण तब्येत काही ठीक नाही. ती म्हणत होती जर मला बरं वाटलं नाही तर मी हाफ डे घेईन. बघू आता घरी वरती जाऊन कळेल आहे का हाफ डे गेले का नाही, तर फोन करायचं आहे तिला. पण बाई माझे पण जरा विकनेस, मला पण विकनेस जरा जास्तच वाटायला लागलं. जरा अर्धा तास झोपू आणि निघू, म्हणजे थोडंसं फ्रेश वाटेल. हो झालं चालू, चालू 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 झालं, अय, चालू झालंय. कशाला आता हे का तू घालते का काय? आलोय घरात आल्यावर ना ते किंवा बघा आता म्याव म्याव. घरात आल्यावर जे सुख आहे ना बाई, घरातलं सुख हे नेक्स्ट लेवल आहे, वेगळंच. हे सुख ना कोण सांगू शकतं ना कोण समजू शकतं. पाणी आलंय का बघूया बाई, कारण गेले चौथा दिवस आहे आज पाणी नाही आहे आणि अजून पण नाही आहे. काल काय केलं माहिती आहे का मी, काल आपलं मी आधी जसं जुन्या पद्धतीनं पाणी नसल्यामुळं कसं मशीन पण लावता येत नाहीत कपड्याची, मग जुन्या पद्धतीने काय केलं माहिती आहे का आपण असा विषय केला जुन्या पद्धतीनं की सगळे बकेटमध्ये टाकलं पावडर बिवडर आणि त्याच्यात टाकली कपडे, टाकला हात, गारा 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 जे फिरवला करा भाय, एक नंबर. जरा चापून चोपून चोळली बिळली, मस्त कपडे घेतले, तेच घातले रात्री केलेला विषय सकाळपर्यंत वाळले पाहिजे. त्यामुळे ड्रायफीट घ्या तुम्ही पण, कसं आहे ड्रायफीट बेस्ट राहतं आहे का नाही? हो काय तुझं काय म्हणणं आहे मला सांग. चल तुझं काय म्हणणं आहे? तुझं काय म्हणणं आहे? हो का हो का माझे बस, तुझं काय म्हणणं आहे? बघा बघा बघा, गुतवला हात, हात गुतवला, हात गुतवला. आता काय तुझं?
हे डुक्कर जर माझ्या आयुष्यात कोरोनाच्या वेळेस नसतो ना, तर पक्का येडा झाला असतो. कारण मी कोरोना 3 महिने बरोबर, I love you to, 3 महिने भाई एकटा होतो मी, ना कुणासोबत बोलत होतो ना काय ना काय. 3 महिने शांत सुंभ ठोम्यासारखा होतो मी एकाच रूममध्ये. माझ्या आजूबाजूला मी फक्त म्हणजे आधीच्या सोसायटीमध्ये फक्त मी गेट लावायचो आणि गेटमधनं तिथं कोण असेल म्हणजे पोलीस पण असे म्हणायचे की काय पाहिजे असेल तर सांगा, पण बाहेर यायचं नाही अजिबात. असल्या तिकडं होतो बाईट भयानक ठिकाणी. मग नुसतं मी पैसे द्यायचो, मग दूध आणि हे आणायचं. कुणासोबत बोलत नव्हतो बाप्पा, भयंकर होतं कोरोनाचं बाई वेळेस. चार्जिंग लावूया फोन बाबा, फोनला चार्जिंग कमी आहे पहिलं तर. मस्तपैकी 15 मिनिटाचा 15-20 मिनिटाचा पॉवर नॅप झाला, फ्रेश वाटतंय, बरं वाटतंय जरा. आता कंटिन्यू 3 बॅचेस आहेत, इथून डायरेक्ट बाणेर आणि मग आजच जरा गणपती बघायला जायचं आहे. या वर्षीच्या सगळ्या फेस्टिवलला खूप एक्सायटेड आहे मी, कारण प्रत्येक फेस्टिवलमध्ये आता अंकित असणार आहे, तीच सगळं करेल आता काय. पण गणपती आज बघायला जायचं आहे. आम्ही प्रत्येक वर्षी एकाच ठिकाणी कडनं गणपती घेतो, तर आज तिथं जायचं आणि गणपती डिसाईड करायचा. तिला पण फोन केलेला, तिची पण तब्येत एकदम ठीक आहे. सो आता डायरेक्ट बाणेर. तर प्राईडमध्ये गेले मी 8 ते 9 वर्ष झालं घेतो आहे आणि आता म्हणजे इथले ऑलमोस्ट सगळेच ओळखीचे आहेत, अति म्हणजे सगळेच. मग इथले मी संगीतच करतो, खूप सारे शोज करतो, क्लासेस करतो, नवरात्रीचे गरबाचे करतो, खूप सारे म्हणजे 8-9 वर्ष झाले इथं आहे व्यवस्थित एकदम बेस. तर आता आपण पोचलो आहे, अजून 10 मिनटं आहेत, तर जाऊया जरा बसूया, फ्रेश होऊया, कारण तोंडावर पाणी मारूया जरा, धूळ जास्त झाले, हेल्मेट ते मान दुखतंय त्यामुळे हेल्मेट घालत नाही आम्ही. तर जरा फ्रेश होऊया आणि मग बॅच चालू करूया.
एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी.
ती गाडी आहे बघा, सेम गाडी आहे, सेम गाडी. त्याचा लेफ्टचा आरसा नाही आहे, माझा राईटचा आरसा नाही आहे. सेम टू सेम गाडी, सेम टू सेम. हा आरसा आहे याचा, त्याचा तो आरसा नाही आहे, पण सेम गाडी आहे. मला हे रोज दाखवायचं होतं, पण आज आता सिग्नल लागलाय बरोबर. चला तर आता निघूया पर्सनल क्लाससाठी. चेक.
तर मॅडमची तब्येत ठीक नाही आहे आणि घरात अजून पण पाणी आलेलं नाही आहे, त्यामुळं मी तिच्या फेवरेट जागेवरची बिर्याणी घेऊन चाललोय. बघू आता तिला आवडते का नाही, कारण खाईल का नाही माहीत नाही, कारण तिचं पोटच दुखतंय, पण तरी पण मी घेऊन चाललोय. तो आता तिला मी घ्यायला लागलोय. तिच्यासाठी मी ज्यूस घेतोय, मँगो शेक, कारण तिचं पोट जरा जास्तच दुखतंय. आता ते ज्यूस पिले की जरा बरं वाटेल. 2-3 दिवस जरा जास्तच त्याची तब्येत खराब आहे. ज्यूस घेऊया आणि घरी जाऊया. पहिला घेतलेलं आहे पार्सल, निघूया. सो घरात आलेलो आहे, मस्तपैकी आंघोळ केली. आंघोळ केली की असलं भारी वाटतं का नाही भाई? असं वाटतं की यार 75-76 किलो डस्ट निघून गेली. असं वाटतं की शरीर खंगळून निघले, खंगळून. मस्तपैकी आता आपण आणलेला आहे हैदराबादी बिर्याणी हाऊसमधून पनीर टिक्का बिर्याणी. मस्त दणकू. जरा आलो मस्तपैकी मॅडमसोबत गप्पा जरा मारल्या, मॅडमला बरं वाटलंय, मॅडम खुश आपण खुश. आता मस्तपैकी ताव मारू जेवणावर. आणि हा ब्लॉग इथपर्यंत जर बघितला असेल तर भेटूया. असं कसं बोलतोय मी, भेटूया म्हणजे का भेटायचं आपण? भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हां चल,
असं काय सांग, असं काय बनवलंयस व्लॉगमध्ये?
असं काय बनवलंय मी? बनवलाय वडा.
कसला वडा?
वडा, मेंदू वडा.
कुणाला? कुणाचा वडा?
60. काय म्हणतेस, कशी आहेस?
तुला मी एवढ्या चांगल्या चांगल्या आयडिया देते व्हिडिओसाठी, तू का करत नाहीस? उगाच आपलं काहीतरी नुसती बडबड बडबड करत बसतोस. नाही ती.
बरं आता आपण करू जेवण झाल्यावर. भावांनो, व्हिडिओ इथं एंड नाही होणार, इथं व्हिडिओ एंड नाही होणार, इथून पुढं आता विषय होणार आहे. थांबा जरा जेवू द्या.
एक मिनिट, जेवल्यावर काय करायचंय?
गेम खेळायचे, तुझ्या आयडियाज बघू की मला ऐकायच्यात.
आत्ता
येस, लय बोलले, लय मोठा शानपणा केला हिने आत्ता.
त्याला आरामात वेळ पाहिजे आणि अजून माणसं पाहिजेत
कसं आहे शानपणा, दुसरा शानपणा. हं? कशाला घर साफ करते का काय?
दोघांमध्ये.
<laughs> घर जाळ्या बिळ्या काढून घ्यायचे का काय?
नवीन चेहरा, नवीन जरा काहीतरी असं लोकांना.
चालतंय, नवीन चेहरा आपण आद्याला बोलू मग, नवीन चेहरा. <laughs> चलो मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी. कसला डोळा चुळते बघा, असं का वाटतंय असं काढलंच टाकलं डोळा.
रामकृष्ण हरी.